आमचे मित्र विवेकजी क्षीरसागर यांचे वडील अंबादासजी किसनराव क्षीरसागर यांच्या रिटायरमेंटच्या प्रोग्राम बद्दल जमलो आहोत. खरं तर मला विवेकची आणि माझी एक चार पाच महिन्यापूर्वीच ओळख झाली, परंतु आजचा या ज्यावेळेस मी या कार्यक्रमामध्ये आलो किंवा या सभागृहात आलो त्यावेळेस मला क्षीरसागर सर दिसत, देवीदास क्षीरसागर सर. मला माहित नव्हते तुमचे बंधू आहेत, परंतु त्यांची माझी किमान वीस वर्षापूर्वीची ओळख आहे आमची आणि खूप चांगली ओळख आहे. वीस वर्षापासून आमची ओळख. या ठिकाणी आल्यावर काय आलं मला मग थोडस मला असं आपले जे नातं आहे थोडं घट्ट वाटलं आता, आणि त्यांनी मला खूप लहानपणापासून पाहिलेलं आहे. खरं तर पाहिलं आपण तर मित्रांनो, हा आठ तास कशासाठी किंवा हा कार्यक्रम कशासाठी तसं जर विचार केला तर ते एका प्रदीर्घ सेवेतून आता म्हणजे थोडक्यात ते आता वेगळे होत आहेत. त्या ती सेवा पूर्ण करून आता ते पुन्हा एकदा ते परिवाराकडे जात आहे. म्हणजे विचार जर केला ना, एक छोटा आपण जर एक बकरीचं पिल्लू पण जर आलं घरी, सहा महिने जरी आणलं एखादं बकरीचं पिल्लू, एखादं बोकड म्हणा, तरी जीव लागतो आपल्याला. परंतु एवढं एक्केचाळीस वर्ष ज्या व्यक्तीने सेवा केली, निश्चितपणे त्यांच्यासाठी हा दुःखाचा काळ आहे, आपण तो समजू शकतो. परंतु आता मला वाटतं की साहेब, तुम्हाला आतापर्यंत काय होतं की तुम्हाला घरासाठी खूप कमी वेळ देता आला. आतापर्यंत तुम्ही तुमच्या परिवारासाठी खूप कमी उपलब्ध होते, त्यात घरची जबाबदारी, नोकरीची जबाबदारी, हे समाज समाज तारेवरची कसरत केली. परंतु त्यावेळेस तुम्हाला घरासाठी कमी वेळ, त्यानंतर अवस्था अशी असणार आहे, घरासाठी पूर्ण वेळ आणि पगार तुमचा आता अर्धा होणार आहे. म्हणजे आता मावशी काकूंना सुद्धा तुम्हाला बरंच बळच आता सहन करावं लागणार आहे. कारण की याच्यात म्हणजे तुम्ही जे आता घरात राहणार आहे ते निश्चितपणाने यांनाही सवय नाही राहिलेली आणि तुम्हालाही तेवढा वेळ सवय नाही राहिलेली. परंतु तुम्ही किती कमवलंय, काय कमवलंय हे मला नाही सांगता यायचं, परंतु तुमचा मुलगा विवेक याच्या विचारातून आम्ही जे काही काळ आम्ही सोबत घालवला त्यातून एखादा व्यक्ती असून पहा, एखादा मुलगा असो, शक्यतो जी युवा पिढी आहे ती एखाद्या नेत्याचं किंवा एखाद्या हिरोचं गुणगान करत असते. तुम्हाला खोटं वाटेल, तुमचा प्रोग्राम आत्ता ठरला, तो चार महिन्यापूर्वी विवेक आणि मी ज्या ज्या वेळी त्याच्यासोबत वेळ घालवला तर तो तुमचं कौतुक करत असेल. म्हणजे जर पाहिलं तर खरं आयडॉल किंवा खरा नेता किंवा खरा हिरो हा त्या मुलाचा त्याचा पालकच असला पाहिजे. तुम्ही तुमच्या कर्तृत्वातून तुम्ही तुमच्या जे काही मुलांना संस्कार दिले, म्हणून यापेक्षा मोठी कमाई नाही. जर आपण खूप काही पैसा कमवला आणि जर आपलं अपत्य किंवा जर आपली पुढची पिढीच जर ते सांभाळण्यायोग्य नसेल तर मग तुमच्या कितीही कमावण्याला काहीच अर्थ नाही. परंतु निश्चितपणाने आज हा क्षीरसागर परिवाराचा वेल जरी आपल्या सर्वांना म्हणजे सर्व समाजात एवढा मोठा झालेला हा वटवृक्ष आहे, परंतु तो वटवृक्ष काहीतरी एक छोटी फांदी होती आणि त्यावेळी जर अंबादासजींनी त्या फांदीला सांभाळलं नसतं, तिला मायेचं, संस्कृतीचं, वारसाचं जर त्यांनी त्या ठिकाणी त्या त्याला संरक्षण भिंत उभारली नसती तर ती फांदी सहज एका बकरीने पण येऊन तोडून ते संपून ते झाड खाल्लं असतं. परंतु आज त्या तुम्ही जो काही वटवृक्ष उभा केलाय त्याला आता हत्तीने पण टक्कर मारली तर मला वाटत मला नाही वाटत त्याला काही होईल. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुमची नात सुद्धा आहे. हे कुणीतरी एकाने स्वतःला रुजून घ्यावं लागतं, त्यावेळेस हा संसार किंवा हा परपंच पुढे जात असतो. असो, मी जास्त काही वेळ घेत नाही, परंतु मी तुम्हाला आणि मावशींना देखील यानंतरच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या साऱ्या शुभेच्छा देतो. माझ्या संघटनेच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, तसेच लोकनेते खासदार निलेश लंके यांच्या वतीने तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.